पटपट सांगा, कारण की सोनू जाधव, सॉरी दादा, मगाशी तुझा कॉल घेतला नाही, थोडासा प्रवासात होतो. तर महत्त्वाच्या विषयावर चर्चा करूया. झाली झाली लाईव्ह सुरू झाली, तर जास्त वेळ घेत नाही, ऑफलाईन व्हिडिओ बघून घे जा. महत्त्वाच्या विषयावर चर्चा करूया. दोन तीन दिवसापासून मुलांचे कॉल मेसेज झाले, सर मुंबईवरून आले का, काय लाईव्ह आहे, म्हणजे काय अपडेट आहे काय नाही, सविस्तर सांगा. गुड इव्हिनिंग. आवाज येत आहे का सांगा बरं. परमेश्वर वगैरे, हो हो, हाय हॅलो. थोडा टेरिसवरती उभा आहे मी. ओके ओके, चला महत्त्वाच्या विषयावर चर्चा करूया. बाकी लोक ऑफलाईन बघून घ्यायच्या. मग आणि दीडशे लोक लाईव्ह आले होते. तर सर्वात आधी सांगतो की आपल्या ग्रुपमधून एकशे अठ्ठावीस तीस लोक आम्ही मुंबईला गेलो होतो. सर्वात पत सर्वात आधी अपर पोलीस महासंचालक कार्यालय म्हणजे डी जी ऑफिस. तर हॅलो हाय, कमेंट्सचे उत्तर नंतर देतो मी, कारण की व्हिडिओ खूप लांब होतो. मग मुलं म्हणतात सर थोडा टप्प्याटप्प्यात व्हिडिओ बनवा, लाईव्ह सेशन थोडं लांब असते. तर महत्त्वाच्या विषयावर बोलूया. चला, नमस्कार सर्वांना, जय श्रीराम. तर बघा, डी एस पी सर आपले साताऱ्याचे आणि आपले विद्यार्थी मित्र, आपण सर्व मुंबईला गेलो अप्पर पोलीस महासंचालक कार्यालय म्हणजेच की डी जी. हा सर्वांचे उत्तर देतो ब्याण्णव एक्क्याण्णव नव्वद अठ्ठ्याऐंशीपासून काय. तर सर्वात आधी पोलीस महासंचालक कार्यालयाला भेट दिली, जय भीम. तिथे गेल्यावरती जे वटकर साहेब आहे त्यांची बदली झाली असं ऐकलेलं आहे. हॅलो हाय. तर मग जे मल्लिकार्जुन प्रसन्ना साहेब आहे त्यांची भेट घ्यायची होती आम्हाला, बट ते पण सुट्टीवर होते. तर अप्पर पोलीस महासंचालक कार्यालयामधील जे क्लार्क आहे त्यांना भेट, त्यांच्यामार्फत आम्ही डिटेल काढली की जी वयसंधी संदर्भात जो मुद्दा होता आणि नवीन पोलीस भरती, तर त्यांनी सांगितलं सर्वात आधी आपण वय संदर्भात बोलू दोन मिनटं. तर त्यांनी कमेंट्सचे उत्तर नंतर देतो, प्लीज, थोडा व्हिडिओ लांब होतो. तर त्यांनी म्हटलं की तुमच्या वयवाढीचा जो प्रस्ताव आहे तो दिनांक एक्स वाय झेड दिवशी गेला, म्हणजेच की सात पाच दोन हजार पंचवीस. मागच्या महिन्यात वयसंधी संदर्भात जो जे परिपत्रक होतं आझाद मैदानचं, प्रवीण पडवळ साहेब यांचं, की फक्त दोन हजार तेवीसवाल्यांना संधी देऊ, परंतु आपण मागणी केलेली आहे की सरसकट सर्वांना एक संधी द्या. आणि या संदर्भात फडणवीस साहेबाची जे भेट घेतली त्या पत्राचा पण एक मुद्दा सांगतो. ते पत्र पण गृह मंत्रालयात मी स्वतः पाहिले. नागपूरमधून ते पत्र पुढील आदेशासाठी गृह विभाग पोल पाच त्या अधिकाऱ्यांसोबत डी एस पी सर आणि मी बसलो, ते पत्र स्वतः पाहिले, ते कारवाईसाठी गेले. त्याच्यानंतर मी काल परवाच्या दिवशी पण एक पत्र दिलं, त्याच्यावर पण कारवाई सुरू आहे. आपण ग्रुपला सर्व डिटेल टाकलेली आहे पत्राची आणि एक आपल्याला मेसेजसुद्धा आलेला आहे मंत्रालयामार्फत. असो महत्त्वाचा विषय सांगतो.
तर अप्पर पोलीस महासंचालक कार्यालयातून आपल्याला त्यांनी वयवाढीबद्दल जो प्रस्ताव आहे तो सात पाच दिनांक दोन हजार पंचवीसला त्यांनी पाठवलेला आहे मंत्रालयात. कारण ते पत्र आझाद मैदान इथे आपल्याला आंदोलनाला भेटलं होतं, एक्स वाय झेड आपल्या मित्रांना. हा रेकॉर्ड ठेवतो व्हिडिओ. तर त्या पत्राचं मे बी पाच जुलै दोन हजार चोवीसचं ते पत्र होतं आणि ते सात पाच दोन हजार पंचवीस म्हणजे की सहावा महिना म्हणजे अकरा महिने दोन दिवस ते पत्र तिथे होतं. तर त्याच पत्रासंदर्भात आपण पाठपुरावा केला की तुम्ही फक्त एका प्रवर्गाला कशी का संधी देऊ शकता फक्त दोन हजार तेवीसला. या संदर्भात मी असेल, आपले काही मित्र असेल, फडणवीस साहेबाच्या भेटी घेतल्या वेळोवेळी. कसं असते, एखादं शासनानं आपल्याला एक चॉकलेट दिलं, परिपत्रक दिलं म्हणजेच वयवाढ भेटली नसते, त्याच्या इम्प्लिमेंट होणं आवश्यक आहे. तर आपण माननीय मुख्यमंत्री गृहमंत्री फडणवीस साहेब यांची भेट घेतली, वेळोवेळी भेट घेतली, परत घेऊ. त्याचा एक इम्पॅक्ट झाला की मागच्या महिन्यात सात पाच दोन हजार पंचवीसला त्याच्यावरती प्रस्ताव पाठवलेला आहे, त्याचा जावक क्रमांक पण आपल्याला दिला. त्या संदर्भात मंत्रालयात चौकशी केली, डी एस पी सर आणि मी आणि विद्यार्थी सर्वांना मी तो जावक नंबर दिलेला आहे वयसंधीचा जो जी आर राहील एक्स वाय झेड. तर ते ऑफिशियली आम्ही तिथे त्यांनी बनवलेला आहे, बहुतेक निर्णय काय आहे तर, पण तो त्यांनी शो नाही केला. कम्प्युटरमध्ये त्याची प्रत दाखवली आम्हाला, म्हणजेच की प्रस्ताव त्या नंबरचा तो प्रस्ताव आहे. दुसरी गोष्ट की आता ते संधी कोणाला देतील हे कोणीच सांगू शकत नाही, गोपनीय माहिती आहे. त्यांनी स्पष्ट म्हणलं की आम्ही अधिकारी लेवलचे लोक आहे, आम्ही जेव्हा नियम अटी म्हणजेच की जी आर जेव्हा काढतो त्यावेळेसच तुम्हाला ते कळेल. हे मी नाही, माझ्यासमोर मुलं पण होते, त्यांनासुद्धा माहिती की काय बोलणं झालं. ॲक्च्युअली काय झालं, मंत्रालयामध्ये जेव्हा गेलो ना, मंत्रालयामध्ये इतका गदारोळ होता बाहेर, काही आरक्षणवाले लोक असेल प्रतिनिधी, तर आमच्या पण आमच्या पण मॉब होता, गर्दी होती पंचवीस तीस मुलांची. तर पोलीस जो खुफिया असतात, खुफियावाले पोलीसचे डिपार्टमेंट, ते खुफियावाले आमच्या जवळ आले, तुम्ही म्हणे आंदोलक आहे का, तर आम्हालाच तिथे अडवलं आणि आमच्याकडून ते पत्राचं एक कॉपी घेतली, पाहिलं त्यांनी काय मुद्दा. आम्ही त्यांना सांगितलं की सर आम्ही आंदोलक नाही, आमच्या पोलीस भरतीचा प्रश्न आहे आणि आम्ही रस्त्याने चालत आलो तर गर्दी दिसली तुम्हाला. तर त्यांनी आमच्याकडून माहिती घेतली काय काय नाही आणि सलग आमच्या मागे होते. मंत्रालयाच्या भरती टेबलवरती दोघंच दोघंच लोकांना जाऊ दिलं. तर असो तो विषय सा गेला. तर गृह विभागातले जे अधिकारी आहेत त्यांच्यासोबत आम्ही बसलो पंधरा मिनटं, डी एस पी सर आणि मी. आता महत्त्वाच्या मुद्द्यावर येतो, व्हिडिओ जास्त मोठा होईल, शॉर्टमध्ये सांगतो. तर त्यांनी म्हटलं की तुमची काय मागणी आहे, म्हटलं सर असा असा विषय आहे, तुम्ही स्पष्ट सांगून द्या, वयसंधी देणार आहे की नाही, मुलांनी प्रॅक्टिस सोडून देऊ किंवा मग करावं, स्पष्ट सांगून द्या. तर ते बोलले की प्रोसेस सुरू आहे, एस आर पी एफच्या बदलीच्या सोळा सहा मे बी या महिन्यात सोळा तारखेला त्यांच्या बदलीची लिस्ट पडून जाईल, पाच हजार एकशे त्रेचाळीस काही लोक आहे, तर यामुळे ती भरती थोडी लांबत आहे. आणि त्यांना मी सांगितलं का सर हे बघा, आम्ही हा हा जी आर संदर्भात जावक नंबर आणलेला आहे.
तो मुद्दा सांगितला. तर ते बोलले की ठीक आहे, आम्ही संधी देऊ. दुसरा मुद्दा सर म्हणलं भरती कधी आता, महत्त्वाचा विषय. तर त्यांना म्हटलं सर भरतीबद्दल तुम्ही स्पष्ट चित्र करा. हे जे पत्रामध्ये तुम्ही देता म्हटलं कात्रणमध्ये सप्टेंबरच्या, जे आपलं कोणता पेपर आहे सकाळ सोलापूरच्या, म्हटलं सर तुम्ही ही ऑफिशियली माहिती तुम्ही दिली का सप्टेंबरला पंधरा सप्टेंबरपासून भरती? तर ते बोलले नाही, हे आम्ही देत नाही, हे कुणी अकॅडमीवाले असतात संचालक, मुलं ॲडमिशन करायला पाहिजे म्हणून हे ते बातमी देतात. तर म्हटलं सर तुम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करा ना मग, हां जे बी एक्स वाय झेड नाव नाही घेत आपण, गुन्हा दाखल करा म्हटलं, मुलांची दिशाभूल होते, भरती होणार आहे की नाही सांगून द्या म्हटलं, या महिन्यात की लांबणार आहे, म्हणजे मुलं कामधंद्याला लागणार ना, काम सोडू नये. नाही नाही म्हणे सप्टेंबर ऑक्टोबर लागणार नाही. परफेक्ट मी आणि डी एस पी सर तिथे होते, त्यांनी म्हटलं आहे जुलैमध्ये जाहिरात तुमची पडून जाईल, जास्त लांबणार नाही, कारण की लवकरात लवकर भरती घ्यायची आहे म्हणे आम्हाला. दुसरा महत्त्वाचा प्रश्न की भरतीसाठी रिक्त पदांची जर भरती असली तर वित्त विभागाची परमिशन लागत नाही, मोठी भरती घ्यायची आहे म्हणे आम्हाला, साहेबांनी जशा मागे दोन भरत्या घेतल्या तशी भरती घ्यायची आहे म्हणे, तर मोठी भरती घ्यायची आहे तर वित्त विभागाची परमिशन लागते म्हणे. तर आता वित्त विभाग मंजुरी दिलेली आहे बहुतेक त्यांनी म्हटलं, आणि मोठी जाहिरात आम्ही टाकणार आहोत, परंतु एस आर पी एफच्या बदल्यामुळे हे काम थांबलेलं आहे. दुसरा महत्त्वाचा विषय, सरांना डायरेक्ट म्हटलं मी, सर स्पष्ट सांगून द्या खरंच सप्टेंबर आहे की ऑक्टोबर आहे, तर ते बोलले नाही वेळ लागणार नाही. परत सांगतो, I repeat, त्यांनी म्हटलं की जुलैमध्ये शंभर टक्के तुमची जाहिरात मिळून जाईल. मी त्यांना सांगितलं सर हे बघा सी एम साहेबासोबत मी या संदर्भात भेटलो वेळोवेळी, त्यांना त्या फोटोज दाखवल्या, निवेदनं दाखवले, तुम्ही तिथे जाऊ शकता भरती टेबल पोल पाचला. त्यांना त्यांनी मला स्वतः सांगितलं की तुम्ही नागपूर अधिवेशनात मला भेटले होते का, म्हटलं हो सर. त्यांनी मला ओळखून घेतलं. मी डायरेक्ट म्हटलं सर मुकुल किनकर नाव आहे माझ्या, मीच साहेबांना भेटलो. तर त्यांनी माझे जे मागचे पत्र आहे, जे मी आता भेटलो दोन तीन भेटी केल्या, ते पत्र मला त्यांनी दाखवले. म्हटलं सर ह्या पत्राची कॉपी मला देता का मुद्दाम, म्हटलं ना नाही म्हणे हे देऊ शकत नाही, याच्यावर कारवाई सुरू आहे म्हणे. ते पत्र स्वतः तिथे मी आणि डी एस पी सरांनी पाहिले. ठीक आहे, महत्त्वाचा विषय तुम्हाला आता क्लिअर केलेला आहे की वय संधी संदर्भात दिनांक सात पाच दोन हजार पंचवीसला त्यांनी तो प्रस्ताव पाठवलेला आहे आणि कप्पीकृत आरक्षणच्या जागा आल्या मागे, तर विचार करा की तुम्ही हे काही शोसाठी आलेल्या नाही आहे, त्यांना भरती प्रक्रिया करायची आहे. तीनशे सोळा लोक लाईव्ह आहे, भरपूर झाले आज पहिल्यांदा, त्यांना भरती करायची आहे. बघा मी तुम्हाला एक महत्त्वाचा विषय सांगतो, भरती आज नाही उद्या होईल, परंतु असा विचार नको करा की आचारसंहिता वगैरे आहे. बघा फॉर्म भरून घेतले, पोलीस प्रशासन खूप फास्ट आहे, सिंगल फॉर्मचा मुद्दा असतो तर काही ठिकाणी खूप कमी अर्ज असतात, फटाफट प्रोसेस होते, काही ठिकाणी कमी फॉर्म असतात त्याच्यामुळे प्रोसेसला वेळ लागत नाही. पावसाळ्यात भरती झाली, सगळ्यांचे एक तर्क वितर्क हे खोटे ठरले आणि हे जे बातम्या येत आहे पंधरा सप्टेंबर वगैरे हे सर्व फेक आहे, कुठेही असं ऑफिशियली आलं नाही की पंधरा सप्टेंबरला जाहिरात टाकू. आता जर ते अधिकारी आम्हाला एवढं सांगत आहे तर आम्हाला त्यांच्या गोष्टीचा मान ठेवावा लागेल आणि हो राहुल पाटील, ठीक आहे. आणि एवढे मोठे अधिकारी जर त्या ग्राउंड लेवलवर आम्ही लोक काम करत आहोत, डी एस पी सर होते, आपल्या ग्रुपचे मुलं होते, त्यांचे नाव इथे ते कमेंट्स पण करत आहे, त्यांना मी तो जावक नंबर दिलेला आहे, त्यांना स्वतः तिथे नेलं. वय संधी संदर्भात कोणाचा जर डाऊट आहे तो पण बोलून घ्या म्हटलं. आणि महत्त्वाचा विषय सांगतो, सपोज एखाद्या मोठ्या भावाला जर भरतीचा चान्स दिला तर कॉमन सेन्सची गोष्ट आहे, लहान भावाला पण चान्स द्यावा लागतो. मोठा भाऊ भरती देईन आणि लहान नाही देईन असे आजपर्यंत झालं नाही आहे, माझ्या तरी अनुभवानुसार सांगतो, पोलीस भरतीच्या अनुभवानुसार. तर मोठा भाऊ भरती देईल तर ऑब्विसली लहानही देईल. आता एक्क्याण्णवच्या काही मुलांना फॉर्म भरते आले नाही. हां, ब्याण्णवचा विषय सांगतो, हे तुमच्यासाठीच सुरू आहे, कारण की आपल्या ग्रुपला आणि आपल्यासोबत जे आले होते काही प्रामाणिक मुलं, ते मागे एक एक दोन दोन मार्कांनी राहिले. आणि बघा, भरती आज ना उद्या होईलच, परंतु त्या मुलांचा विचार आपण करत आहोत जे आपल्यासोबत मुंबईला आले आणि त्यांच्या आता कुठेतरी यश संपत आहे. आता काही लोकांच्या जुलैमध्ये संपत आहे. प्रत्येक दिवशी एक एक मुलांचा कॉल येतो, सर आमच्या वय बसल का बसल का. तर बघा, एवढा विचार करा, आपण प्रशासन नाही आहे, आपण मंत्री नाही आहे, आपण सचिव नाही आहे, आपण डेस्क ऑफिसर नाही आहे, आपण आमदार नाही आहे, आपण मागणी करत आहोत. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, मोठा भाऊ भरती देईल तर लहान देईल, एवढं लक्षात ठेवा. होऊ शकते सरसकट संधी देऊ शकते तीन वर्षातील मुलांना आणि ब्याण्णव जे चालू वर्षातील मुलांना, कारण की दोन हजार वीस एकवीसला आणि बावीसला तीन वर्षाची संधी दिली होती, त्यावेळेस चालू वर्षातले मुलं बसलेले होते दोन हजार बावीसचे. ज्या मुलाच्या वय एप्रिल जूनला संपलं होतं, हो जय हिंद, नोव्हेंबरला जाहिरात नोव्हेंबरला, त्याच्यामुळे मोठा भाऊ बसेल तर ऑब्विसली लहान बसेलच. त्याच्यामुळे वयासंधी संदर्भात कन्फ्यूज राहू नका, आपली तयारी करा. थोड्या दिवसातच नोटिफिकेशन येतील. आजच तुम्ही पाहिले असेल काही एस आर पी एफच्या लोकांना जॉईन, आपला चालकच्या लोकांना जॉईनिंग आहे त्या जुन्या, कारण पी टी सी खाली झालेलं आहे मॅक्सिमम आणि हे पी टी सी खाली ठेवता येत नाही. व्हिडिओ खूप मोठा होईल, साडे अकरा मिनिटाचा झाला. मी तुम्हाला परत सांगतो, डी जी ऑफिस हालचाली सुरू आहे भरतीच्या, त्यांनी सांगितलं आहे. आणि हे जे पेपर कात्रण हे पूर्णपणे फेक आहे, हे सर्व तर्कवितर्क आहे. भविष्यात काय होईल हे कोणाला माहिती, परंतु जे तिथल्या ऑफिशियली अधिकारी ऑफिशियली जे अधिकारी आहेत त्यांनी स्वतः आम्हाला सांगितलं तर आम्हाला त्यांचा मान ठेवा लागेल, कारण की त्यांच्या हातात भरतीची फाईल आहे, त्यांच्या हातात सर्व जी आर आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या करावं लागेल. हे तर्क वितर्क पेपर कात्रण आपण पाहत नाही. आणि एवढं माहिती आहे की पावसात भरती होणार नाही आहे, आणि आपण असं थोडी म्हणतो की जूनलाच भरती, मे मेलाच भरती. ते आपण या बेसवर म्हणत होतो की जे मागे कप्पीकृत आरक्षण आले आणि आपली मागणी आहे, बाकी लोकांची मागणी काय मला ना माहिती, पण आपली मागणी होती मेपासून आपली मागणी जून जुलै आपण म्हणत आहोत भरती काढा काढा काढा.
आणि तुम्हाला असं वाटत असेल तर पोलपास टेबल आहे, तिथे जाऊन चौकशी करू शकता. तिथे आपले निवेदनं पण आहे जे नागपूरला दिली आणि ते तुम्हाला स्वतः सांगतील भरती संदर्भात. आता सोळा जूनला एस आर पी एफच्या बदलीची लिस्ट पडून जाईल, दोन चार दिवस मागे पुढे, आणि तुम्हाला हळूहळू नोटिफिकेशन कळून जाईल. कारण आचारसंहिता आहे तर शासनाला माहिती आहे की आचारसंहितेत भरती रखडू शकते आणि त्यांची तयारी आहे भरती घ्यायची. आता त्यांनी जुलै म्हटलेलंच आहे, शंभर टक्के जुलैला तुम्हाला जाहिरात दिसेलच. त्याच्या व्यतिरिक्त एक गोष्ट सांगतो, आपल्याला पावसाळी अधिवेशन आहे. मागे संकल्पीय अधिवेशनमध्ये आपल्या ग्रुपचे डी एस पी सर जे आहेत, जे आता मंत्रालयाला आलते, ते नाना पटोले, जितेंद्र आव्हाड आणि एक दोन आमदार मॅडम आहेत, अशा लोकांना भेटले. तिथे तो मुद्दा गाजला, गृह खात्याला उत्तर द्यावं लागलं आणि परत आपण तिथे परत मुद्दा मोठा करू येणाऱ्या पावसाळा अधिवेशनात. स्वतः गृहमंत्री याच्यावर बोलतील. मागे जसे दहा हजार पाचशे रिक्त पद आहे बोलले होते, तो रिक्त पदांचा त्यांनी अशु अनुशेष सांगितला. आता काही नवीन जागा पण ॲड होऊ शकतात आणि भरती मोठी होणार आहे एवढं कन्फर्म. तर पावसाळी अधिवेशनात पण आपण तिथे हे करू, एक मुद्दा उपस्थित करू. शैलेश जाधव दादा, तसं नसते, वय तुमच्या किती होऊ द्या, कमाल वयोमर्यादा जर तुम्ही ओलांडली असेल तर त्या मुलांना संधी देतील, त्याच्या वय चाळीस काऊन नाही राव, तसं नसते. शासनाने म्हटलं की कमाल वयोमर्यादा, जसं सामान्य प्रशासनचा जी आर आला होता तीन मार्च दोन हजार तेवीस, त्या नु जी आरनुसार कमाल वयोमर्यादावाल्यांना संधी होती. आता तिथे आम्ही सामान्य प्रशासन विभागात पण गेलो कार्यासन बारामध्ये, त्यांना म्हटलं की पोलीस भरतीबद्दल तुमच्याकडे काही अजून अपडेट आहे का, तुम्ही ना जसा जी आर काढला मागे, तर ते बोलले नाही, आम्ही एम पी एस सी करिता परत तो जी आर लागू केला. आलं का लक्षात? वयवाढ किती द्यायची, वयसंधी हे दोन वेगळे भाग आहे. वयवाढ म्हणजे सरसकट वयवाढ आणि वयसंधी म्हणजे त्या वर्षात त्या मुलांच्या वय गेलं असेल त्यांना संधी. आणि सामान्य प्रशासन हा जो विभाग आहे हा सर्व नोकरी भरतीचे विभाग आहे, म्हणजेच की सामान्य प्रशासनमध्ये सुद्धा फाईल जाते नोकरी भरती करता वित्त विभागासारखी, कारण सामान्य प्रशासन विभाग हा मुख्यमंत्र्याचा डिपार्टमेंट आहे आणि एक राज्यमंत्री असतो याच्यावर, परंतु अंतिम निर्णय हा मुख्यमंत्र्यांचा असतो. ठीक आहे, जागेबद्दल मी सांगितलं आहे तुम्हाला सर्व टेलिग्रामवरती, इथे नाही बोलू शकत कारण गोपनीय बाबी आहे त्या. ठीक आहे, एस आर पी एफच्या जागा चेंज होणार आहे, कारण की नव्याने त्यांनी लिस्ट मागवली बदलीची, मागची लिस्ट रद्द केली मे बी. कारण कसं असतं एस आर पी एफचं की जेव्हा तुम्ही बारा वर्ष सर्व्हिस करता तर तुम्हाला तीन जिल्हे निवडा लागते, त्यात फर्स्ट जिल्हा तुम्ही आपला निवडता, म्हणजे जे तुम्हाला सोयीस्कर आहे एस आर जो जिल्हा तुम्हाला आवडतो होम जिल्हा, आणि दोन जिल्हे ऑप्शनमध्ये असतात. ते कपिलच्या जेव्हा तो नालायक आहे, तो सायको आहे, तो ॲक्च्युली त्याला आईवडिलांनी हकललेला आहे, तर तो गाढव आहे, तो भरती नाही करत, तो कुठेतरी वेटरमध्ये रेस्टॉरंटमध्ये जॉब करतो. आणि या सराला, हरदेश सराला, राठोड मला, राहुल सोनवणे, ते सुरत तांबारे कोण आहे माहिती नाही, त्यांचेही नाव घेतो. तर हे सर्व फालतू कामं करतो तो, तो सायको आहे एक नंबरच्या, त्याच्या तो भरती करतच नाही, तो फक्त या त्या सराले टार्गेट करतो. हा टेस्ट सिरीज लेक्चर विकतो, अरे विकू दे ना, ते आपल्या कर्माने आपल्या मेहनतीने पोट भरतात, ते जाऊ दे, तो सायको आहे, त्याच्याविषयी नको काढू, सोडा त्याला, तो मेंटल आहे तो पोरगा, त्याच्या दिमागात फरक आहे. सकाळ झाली चोवीस तास तो ऑनलाईनच असतो, कधी त्याच्या मोबाईलवर मेसेज पडला का ऑनलाईनच दिसतो तो, त्याच्याविषयी नको काढा, डोकं खराब होते.
कारागृहाचे काही नाही यावर्षी, कारागृह भरती मुश्किल आहे, कारण कारागृहामधले बहुतेक दोन अडीच हजार लोकांचं प्रशिक्षण बाकी आहे आणि त्याच्यामुळे ते कठीण आहे. दादा पोलीस प्रशासनावर अमित दादा ग्राउंड कधी लवकर भरती संपणार आहे एवढं कन्फर्म आहे. सप्टेंबरमध्ये पाऊस संपतो आणि मुंबई सोडून बाकी जिल्ह्यात किती फॉर्म असतात? दोन हजार, पाच हजार, दहा हजार, वीस हजार. नाही, त्याच्याबद्दल नाही माहिती आपल्याला क्लास फोरबद्दल. तर तुम्हाला महत्त्वाचा विषय समजला असेल की जुलै महिन्यात जाहिरात त्यांनी सांगितलं. आपली मागणी काय आहे, भरती लवकर फॉर्म भरून घ्या. आपण ग्राउंड भरून ग्राउंड नाही आहोत, फॉर्म भरून घ्या. आपल्या एकमात्र चॅनलची माहिती आहे आणि मागणी आहे की फक्त फॉर्म भरून घ्या. बाकीच्यांना सप्टेंबर ऑक्टोबर लांबू द्या, त्यांना घेणं नाही आहे, त्यांना ॲडमिशन मिळतात, त्यांना कोर्स विकायचे असतात. ठीक आहे, त्याच्यामुळे आपली मागणी डिफरंट आहे. आपल्याला फक्त फॉर्म भरून घ्या मागणी आहे, कारण आपल्या ग्रुपचे जे मुलं आहे प्रामाणिक काही जे मुंबईपर्यंत आले दिवसभर, तर या लोकांसाठी आपल्याला जाहिरात फॉर्म भरून घ्यायचे आहे आणि ते शक्य करू आपण. ठीक आहे, कारण की याच्या आधी आपण शक्य केले आहे काही कामं. ठीक आहे, जुलै महिन्यामध्ये मोठा करू, गृहमंत्र्यांना परत बोलायला लावू, कारण की एम पी एस सीचा जसा प्रवर्ग आहे तसा आता आपला प्रवर्ग झाला आहे पोलीस भरतीच्या. मुलं आमदारांना निवेदन द्यायला जातील, आपण मागणी करू आणि आपला मुद्दा परत मोठा करू. ठीक आहे, अमर ठाकूर, अमर दादा जाऊ द्या, तो सायको आहे. अमर ठाकूर दादा तो सायको आहे, तो त्याच्याबद्दल बोलणंच टाळून द्या, जाऊ द्या. ठीक आहे, ते बंदोबस्तच्या वगैरे काही नाही. बंदोबस्त ऑगस्ट सप्टेंबर मे बी असतो, गणप गणेश गणेशोत्सवचा बंदोबस्त. जॉब करून करा ना, पार्ट टाईम जॉब करा. मुंबईला चार अंकी जागा आहे विशाल दादा, मे बी चार हजारच्या जवळपास. मुंबईबद्दल बोलेन मी, मुंबईमध्ये जागा चांगल्या आहे. ठीक आहे, तर ऑफलाईन व्हिडिओ आहे, तुम्ही बघून घ्या, कारण खूप लांब होतो व्हिडिओ लाईव्हमध्ये. ठीक आहे, तर ऑफलाईन व्हिडिओ बघून घ्या. भेटू आपण, नमस्कार, जय हिंद.